महाराष्ट्र राज्य ग्रामपंचायत अधिकारी संघ यांनी कामगार प्रमाणपत्रावर सही करण्यासाठी दिला नकार. मागील 6 महिन्यापासून बांधकाम कामगारांचे प्रकरण थंड बस्त्यात. महाराष्ट्र राज्यातील सर्व ग्रामपंचायतमध्ये बांधकाम कामगार मजुरांनी 90 दिवस काम केल्याचे कागदपत्र भरून दिलेलं आहे. परंतु त्या प्रमाणपत्रावर महाराष्ट्र राज्य ग्रामपंचायत अधिकारी संघटना यांनी त्या प्रमाणपत्रावर स्वाक्षरी करण्यास स्पष्ट नकार दिलेला आहे. त्यामुळे मागील 6 महिन्यापासून ग्रामपंचायत अधिकारी बांधकाम कामगारांच्या प्रमाणपत्रावर स्वाक्षरी करण्यास टाळाटाळ करत आहेत. या संबंधात पत्रकार संजीव भांबोरे यांनी दूरध्वनीवरून पहेला इथं ग्रामपंचायत अधिकारी गेडाम यांच्याशी संपर्क केला असता राज्य पातळीवर महाराष्ट्र राज्य ग्रामपंचायत अधिकारी संघाचं आंदोलन सुरू असल्यामुळं बांधकाम कामगारांच्या प्रमाणपत्रावर सही देता येत नसल्याचं सांगितलंय. संबंधित ग्रामपंचायत अधिकाऱ्यांना खंड विकास अधिकारी यांनी प्रमाणपत्र देण्याबाबत पत्र दिलेलं आहे, परंतु कोणतंही बांधकाम कामगार संघटनेनं ग्रामपंचायतला नोंद नसल्यामुळं ग्राम विकास अधिकाऱ्यांनी सदर पत्राला केराची टोपली दाखवली असून खातरजमा करता येत नसल्याचं सांगितलंय. उलट ग्रामपंचायत अधिकाऱ्यांनी खातरजमा शब्दाचं स्पष्टीकरण करण्यासंबंधात गट विकास अधिकारी यांना कळवलंय, अशी माहिती सुद्धा ग्रामपंचायत अधिकाऱ्यांनी मागितलेली आहे. जनता टाइम जटा टीव्ही चॅनलसाठी संजीव भांबोरे, भंडारा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.